नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे आज तुम्हाला छान असं हे दाखवणार आहे. तर आपल्याकडे वरण उरलेलं होतं आणि वरण घेतलेलं आहे. हे सकाळचं वरण उरलेलं होतं आणि इथे थोडंसं डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि थोडंसं तांदूळाचं पीठ किंवा ज्वारीचं असेल तुमच्याकडे, बाजरीचं असेल तर असं माझ्याकडे जे पीठ होते ते घेतले मी, गव्हाचं, तांदूळाचं आणि डाळीचं. आणि हे वरण उरलेलं होतं, वरण थोडंसं घट्टच होतं. तुमच्याजवळ पातळ वरण जरी उरलेलं राहिलं तरी अशा पद्धतीने छान असं बघा मी वरण त्या तिघं पिठांमध्ये मिक्स केलेलं आहे. थोडीशी लसणाची पेस्ट टाकलेली होती, तर आपली वरणातसुद्धा लसणाची पेस्ट टाकलेली असते आणि थोडंसं तिखट आणि मीठ, पण जास्त काही टाकलेलं नाही, कारण वरणामध्ये आपण चवीसाठी वरणासाठी जिरं टाकतो, मोहरी टाकतो, बाकीच्या गोष्टी वरणात टाकलेल्या असतात आणि ते वरण होतं ते वरणच त्या पिठामध्ये मळून घेतलं. तर वरून पाण्याचा वापर केलेला नाही आहे आणि खूप सुंदर अशा ह्या बघा असं पिठातच वरण मळून मळून घेतलेलं आहे. आणि आपल्याला वाटतं आता वरणाचं काय करावं, की अशा पद्धतीने आपण जर वरणाचे छान असे थालीपीठ के किंवा दशम्या केल्या, अशा छान पौष्टिक अशा ह्या वरणाच्या दशम्या, त्याच्यामध्ये बघा किती छान. तर आपल्या ह्या चार दशम्या झालेल्या आहेत, तेवढ्या व ताटीभर ताटलीभर वरण होतं आणि त्या वरणामध्ये आपण मी म्हटलीच की तिघं पीठ मिक्स करून आणि अशा अशा प्रकारे आपण छान अशा ह्या दशम्या करून घेणार आहोत आणि चवीला खूप छान लागतात. तर माझ्याकडनं गॅस पेटवायचा राहून गेलेला होता, मग आपण आता गॅस आधी गॅस पेटवून घेतला आणि छान अशा ह्या, तर त्याच्यात थोडंसं तांदूळाचं पीठ टाकल्यामुळे त्याच्या ज्या किनाऱ्या आहेत त्या अशा थोड्याशा फाटल्यासारख्या होतात, पण तरी पण छान लाटलं गेलेलं आहे, पातळ असं लाटलं गेलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे पोलपाटावर लाटून घेतलं, थोडंसं पीठ लावून आणि ते लाटून घेतलेलं आहे. तर आपला तवा गरम झालेला आहे का नाही आपण आता बघा इथे तवा गरम झालेला आहे आणि तव्यावर छान अशा ह्या खरपूस अशा शेकून घेणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तर माझ्या ह्या वरणात वरण टाकून केलेल्या दशम्या तुम्हाला कशा वाटल्या तर जरी मला एक कमेंट करा आणि अगदी सोप्या पद्धतीने छान अशा ह्या खरपूस केल्या जातात. तर बघ खरपूस होत असतात, अगदी छान चवीला अगदी सुंदर लागतात आणि टेस्टी लागतात. तर अशा ह्या दशम्या अगदी मी थोडंसं वरून त्याला ते थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे किंवा तुम्ही ब्रशने थोडंसं आपण आपण याच्याने जरी तेल लावलं तरी छान असे होतात. बघा अशा पद्धतीने आपण थोडंसं तेल लावून आणि अशा केल्या तर खूपच छान होता आणि पौष्टिक अशा आहेत. तर आपल्या ह्या छोट्याशा तेवढ्या ताटलीभर वरणामध्ये चार दशम्या झालेल्या आहेत आणि खायला अगदी खूप, त्याच्यात आपण थोडंसं तांदूळाचं पीठ टाकल्यामुळे अगदी खरपूस झालेले आहे. आपण बऱ्याचदा आपल्याला खूप प्रश्न पडतो की काय उरलं तर काय टाक करावं, तर त्याच्यासाठी अगदी छान अशा ह्या सोप्या पद्धतीच्या वरणाच्या वरणाच्या आपण इथे दशम्या केलेल्या आहे. तर माझ्या चॅनल कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपण असं थोडं वरून तेल लावलं. तर पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी छान आहे. शॉर्ट कमी याचा आहे आणि छान असं तुम्हाला ह्या दशम्या करून दाखवल्या, कशा वाटल्या कमेंटमध्ये मला एक कमेंट जरूर करा.